आमच्या बंडाशेटचं काम होतं म्हणून साखर कारखान्यांचं गाव साखरवाडीला गेलो होतो. त्यांचं काम होईपर्यंत मी पण गाडीत लॅपटॉपवर आपलं काम करत बसलो. सूत्रांच्या माहितीनुसार इथून 6-7 किलोमीटरवर लाटे गावात मच्छी जोरात मिळते असं ऐकलं होतं, म्हणून म्हाताऱ्या आज्यांना विचारत विचारत आम्ही पोचलो लाटे गावात. गल्लीबोळातून वाट काढत आम्ही मेन स्पॉटवर पोहोचलो. लाटेचा शर्यत स्टार बैल आर्मीची भेट घेऊन आम्ही गेलो बोईंच्या इंद्रजित मच्छी खानावळीत. एवढ्या दुपारी पण गाड्यांची गर्दी पाहून जरा आश्चर्यच वाटलं. आमच्या आधी तिथं कमिन्स कंपनीची एक गँग येऊन बसली होती. तिथल्या काकांनी आमची ऑर्डर घेतली. तसं बंडाशेट कधी येतंय कधी येतंय म्हणून वाट बघत बसली. 250 रुपयांची 1 किलो मच्छी, त्यात अर्धा किलो कडक आणि अर्धा किलो मसाला, 10 रुपयांची कडक भाकरी आणि एक मोठी बादली रस्सा आला. तसं बंडाशेटने 2 प्लेट रस्सा उरपला. मी आधी कडक मच्छी खात खात भाकरी रश्श्यात चुरून कुस्करली आणि कार्यक्रम सुरू केला. कडक मच्छी तर भारी होती, पण रस्सा आगा गा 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 एकदम शेवट होता. त्यामुळे मी पण 2 वाट्या रस्सा उरपला. आजचा शेवट आम्ही दोघात एक डिश भाताने केला. घेतलेली 1 किलो मच्छी काय आम्हाला संपली नाही. मग आम्ही राहिलेली मच्छी पार्सल घेतली आणि बारामतीला जाता जाता आमच्या मटण प्रेमी बाहेरावांना टेस्टला दिली. बारामती तालुक्यातील मच्छी खाण्यासाठी लाटे गावातला एकदम कडक स्पॉट आहे बोईंची इंद्रजित मच्छी खानावळ. आणि अशाच कडक स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.